सोलापूर आणि कोल्हापूर तसेच माढ्यामध्ये काय राजकीय चित्र असणार? हाय व्होल्टेज मतदारसंघांचा हा ओपिनियन पोल सर्वे सध्या समोर आला. एबीपी माझा आणि सी वोटर्सच्या वतीने हा सर्वे काढण्यात आला आहे आणि या सर्वेमध्ये हे जे आकडे दाखवले गेलेले आहेत ते केवळ अंदाज आहेत, हे कृपया तुम्ही लक्षात असू द्यावं. तर मंडळी, माढा, कोल्हापूर आणि सातारा या लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडला. दरम्यान एबीपी माझा आणि सी वोटर्स यांनी देशभरातील जागांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचबरोबर maharashtraतील माढा, कोल्हापूर आणि सोलापूर या लोकसभेच्या जागेवर कुणाचा विजय होऊ शकतो, कुणाला आघाडी मिळू शकते, कोण विजयाच्या वाटेत असेल, कोण पराभवाच्या छायेत असेल, असा अंदाज एबीपी माझा आणि सी वोटर्सने वर्तवला. कोल्हापुरात कुणाची आघाडी असेल? तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून संजय मंडलिक यांच्या विजयाची शक्यता सर्वेने दाखवली आहे. कोल्हापुरात शाहू महाराजांना धक्का बसू शकतो असं देखील हा सर्वे सांगतोय. दोन्ही उमेदवारांनी जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. संजय मंडलिक यांनी निवडणुकीत राहून शाहू महाराजांना दत्तक प्रकरणाचा वाद पुढे आणला, तर कोल्हापुरात ठाकरेंचा खासदार असतानाही ही जागा त्यांनी काँग्रेसला दिली होती. मात्र सर्वेमध्ये शाहू महाराजांच्या पराभवाची शक्यता वर्तवली जाते आहे. पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर. प्रणिती शिंदे यांच्यासाठी हा मतदारसंघ काँग्रेसने दिलेला आहे. प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपचे राम सातपुते हे मैदानात आहेत. प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उपरे असल्याचा मुद्दा समोर आला, बाहेरचे असल्याचा मुद्दा समोर आला, पार्सल असल्याचा मुद्दा समोर आला. दोन्ही उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर काही बोलले नाही. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडीला मोठा धक्का बसू शकतो. या जागेवरून राम सातपुते यांना विजयाचा जवळ ते जाऊ शकतात असा अंदाज या पोलमधनं वर्तवला जातोय. माढ्यामधनं धैर्यशील मोहितेंच्या विजयाची शक्यता वर्तवली जाते. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय होऊ शकतो असा कल एबीपी आणि सी वोटरच्या सर्वेतून व्यक्त केला जातोय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे, तर शरद पवारांनी निंबाळकरांच्या विरोधात धैर्यशील मोहितेंना हे मैदानात उतरवलेलं आहे. दरम्यान या निवडणुकीत मोहिते पाटील घराणे हे साथ सोडल्याने भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
घरचा कारभारी नीट असेल तर घरचा कारभार नीट होतो, अशी टीका धैर्यशील मोहिते पाटलांनी निंबाळकरांवरती केलेली आहे आणि त्यांच्या विरोधात शड्डू ठोकला. धैर्यशील मोहितेंना या मतदारसंघातून मोठं यश मिळण्याची शक्यता या सर्वेमधनं केली जाते. मंडळी, हे केवळ अंदाज आहेत. एबीपी माझा आणि सी वोटर्स यांच्या माध्यमातून व्यक्त केलेले हे अंदाज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. एबीपी माझाने लोकसभेच्या 48 जागा ज्या maharashtraतल्या आहेत त्या जागांवरती सर्वे केलेला होता. त्यातल्या काही निवडक जागांचे आम्ही तुम्हाला अंदाज सांगतो आहोत. हे केवळ अंदाज आहेत. येणाऱ्या 4 जूनला निकाल येणार आहे आणि या निकालामध्ये निश्चितच या अंदाजाव्यतिरिक्तही वेगळे निकाल असू शकतात. कृपया आपण हा अंदाज आहे या पद्धतीनेच याकडे बघावं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.